नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, ईश्वरीला सोडवण्यासाठी अर्णव त्या गोडाऊनमध्ये आलेला असतो. गोडाऊनमध्ये गुंडांनी ईश्वरीला बांधून ठेवलेलं असतं आणि ईश्वरी मदतीसाठी हाक मारत असते, आवाज देत असते, वाचवा. इतक्यात तिला अर्णव दिसतो आणि अर्णवला पाहून ती म्हणते, खूप आनंदी होते, अर्णव सर. तिला आता वाटतं की अर्णव मला इथून वाचवणार आहे. अर्णव जसं जसं जवळ येतो तसं तसं त्या गुंडांना म्हणतो की सोडा हिला. ते गुंड याला म्हणतात, हे सुटाबुटातला तू व्यक्ती आहे ना, तू आमच्यासोबत सामना करू शकणार नाही, चल निघ इथून. या शब्दामध्ये ते गुंड अर्णवला बोलतात आणि अर्णवला असं म्हणल्यानंतर ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी मदतीच्या दिशेने अर्णवकडे पाहत असते आणि अर्णव गुंडांनी असं म्हणल्यानंतर अर्णव तिथून निघून चाललेला असतो. ईश्वरीला वाटतं आता अर्णव निघून चाललेला आहे. ती आवाज देते, अर्णव सर प्लीज मला वाचवा, मला सोडवा इथून, अर्णव सर प्लीज. परंतु अर्णव तसंच पुढे निघून चाललेला असतो.